राज्याचे नवे आपत्ती व्यवस्थापन, मदत पुनर्वसन व जलसंधारण विभागाचे विद्यमान कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांनी सहकुटुंब साई समाधीचे दर्शन घेतले. यावेळी संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. ते म्हणाले की साईबाबांच्या दर्शनाला मी नेहमी येत असतो. माझी आई, वडील, आजोबा दर्शनाला यायचे. आज माझ्या कुटुंबासमवेत मी दर्शन घेतलंय. मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुठे पाऊस आहे, कुठे नाही. सरकार म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आमचे सरकार सामान्य माणसाला, लोकांसाठी आम्ही काम करत आहे. लोकांसाठी आम्ही अनेक योजना घेतलेल्या आहेत. अशा वेळी शेतकऱ्यांच्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य, भरभराटी नांदावी, सर्वत्र आनंदाचे वातावरण राहो अशी प्रार्थना साईबाबांचरणी केली. शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी आम्ही बोललेलो आहे. मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. खरं तर आमचे नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आम्ही सरकारमध्ये अनेक धाडसी निर्णय घेतलेत. आताचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे मागील अडीच वर्षे आणि आता आमच्या सरकारने वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलंय. दीर्घकालीन आपत्कालीन योजनांमध्ये शेतकरी कसा समृद्ध होईल, घरामध्ये कसा आनंद निर्माण होईल अशा प्रकारचे अनेक धोरणे आम्ही अनेक निर्णय चालू केलेत. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी योग्य निर्णय घेतले जाणार आहेत. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणून एकत्र लढू असे यापूर्वी तिन्ही नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. जनतेचा आशीर्वाद सुद्धा महायुतीला आहे. विधानसभेत अगदी भरभरून मतदानरूपी आशीर्वाद आम्हाला दिलेत, तेच आशीर्वाद आम्हाला पुन्हा महायुती म्हणून मिळेल. राज्यातील आठ मंत्र्यांच्या विकेट पडणार व त्यात संजय राठोड यांची विकेट जाणार या संजय राऊत यांच्या वक्तव्यावर बोलताना ते म्हणाले की संजय राऊत यांना आम्ही सिरियस घेत नाही. ते सातत्याने बोलत असतात. ते काय बोलतात, किती खरे झाले हे आपणच तपासून पहा असे म्हणत संजय राऊत यांच्या विकेटच्या वक्तव्यावर त्यांनी बोलण्याचं टाळलं. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
साई दर्शन मी नेहमी घेत असतो. ज्या ज्या वेळेस मला वाटलं की आता जायला पाहिजे तेव्हा आपोआप ही शक्ती मला साई या ठिकाणी ओढून आणते. मी माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझे वडीलधारी जे होते, आई वडील, आजोबा, हे सर्वजण या ठिकाणी यायचे आणि आज सुद्धा मी परिवारासहित या ठिकाणी आलो आहे साईच्या दरबारात, साईच्या दर्शन घ्यायसाठी. साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना केलेली आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला, खास करून शेतकऱ्याला, सध्या पेरणी झालेली आहे, कुठे पाऊस आहे कुठे पाऊस नाही, अशा वेळेस शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यमय जीवन आणि जे काही आम्ही सरकार म्हणून आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आमचं सरकार आहे. हे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ज्या पद्धतीनं काम करत आहे, तर लोकांसाठीच अनेक योजना, अनेक धोरणं, अनेक निर्णय आम्ही घेतलेले आहेत. तर लोकांचा आशीर्वाद सुद्धा या सरकारवर असू दे आणि सर्व खऱ्या अर्थानं आनंदाचं वातावरण राहू दे अशा पद्धतीची प्रार्थना साईच्या चरणी मी केलेली आहे.
शेतकरी राजा संकटात आहे. शेतकरी राजाकडून कर्जमाफीची मागणी केली जाते. याकरता कधी प्रार्थना तुम्ही साहेबांशी चर्चा केली का? सरकारकडे काही
नक्कीच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सुद्धा यापूर्वी सुद्धा आमच्या सरकारमध्ये आम्ही सर्वजण बोललो आहे आणि आज सुद्धा मी त्याच मताचा आहे, कारण मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. परंतु या सरकारमध्ये खरं तर आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब असताना शेतकऱ्यासाठी अनेक दृष्टीनं आम्ही धाडसी निर्णय घेतले. त्याच पद्धतीनं आता सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण काम करतो आहे. मागच्या अडीच वर्षामध्ये आणि आता सुद्धा जे काही दिवस झाले त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याच्यासाठी आम्ही कॅबिनेटमध्ये सातत्यानं चर्चा करतो आहे. दीर्घकालीन आणि अल्पकालीन अशा दोन भागामध्ये शेतकरी कसा समृद्ध होईल, त्याच्या घरामध्ये कसा आनंद निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रयत्न अनेक धोरणं आणि अनेक निर्णय घेऊन आमचा सरकारच्या वतीनं चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दिसेल की नक्कीच शेतकऱ्यासाठी या सरकारने चांगले निर्णय घेतलेले आहेत.
मुंबई मुंबई महानगरपालिका वगळता
तिन्ही नेत्यांनी यापूर्वी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढू, एकत्र लढू आणि जनतेचा आशीर्वाद सुद्धा महायुतीला आहे. आपण पाहिलं असेल की विधानसभेमध्ये भरभरून मतदान रूपी आशीर्वाद लोकांनी आम्हाला दिलेला आहे, जनतेने दिलेला आहे आणि तोच आशीर्वाद परत या ठिकाणी जनता आम्हाला महायुती म्हणून देणार आहे.
राज्यातील आठ मंत्र्यांच्या विकेट पडणार असं संजय राऊत म्हणालेत आणि राज्यातील महायुती सरकारचं रिमोट कंट्रोल अमित शहाकडे असल्याचं देखील वक्तव्य केलं. त्यामध्ये ज्या आठ मंत्र्यांची विकेट पडणार असल्यामध्ये संजय राठोडांचं देखील नाव असल्याचं त्यांनी सकाळी मुलाखतीत म्हटलं.
सन्माननीय संजय राऊत साहेबांचं काही आम्ही सिरियस घेत नाही. ते सातत्यानं बोलत असतात, ते काय बोलतात, किती खरं झालं आहे हे आपणच तपासावं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.